तर आता आपली सगळी मंडळी जमली आहेत. तर आता सर्वजण पार्टीची तयारी करत आहेत. पार्टीचं प्लॅनिंग कसं राहील, काय राहील. तर पार्टीसाठी आम्ही कोंबड्याही आणल्या आहेत. तर आता मटण आणि मसाले एकत्र करून घेतो आपण.
नमस्कार मित्रांनो, Bhushan Rajvir Vlogs या आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही कोकणामध्ये आलो आहे, तर कोकणातला दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही कोकणात रानात जाऊन पार्टी करणार आहे मस्तपैकी. तर त्याचा व्लॉग बनवणार आहे मित्रांनो, कशी पार्टी आहे काय, आमच्या पार्टीतली पोरं वगैरे सगळे दाखवून त्यांची पण ओळख करून देईन तुम्हाला. आणि मी आमची धमाल जी मजा केली पार्टीमध्ये ती मी रेकॉर्ड करणार आहे आणि टाकणार यूट्यूबला. तर बनून राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, मजा येईल बघा पार्टीमध्ये. हे बघा, आणि पाऊस पण सुरू झाला आहे बघा माझ्या बाजूला, सांगतो तुम्हाला. नदीला पाणी पण सुटलं जरा बघा बऱ्यापैकी. हे पार्टीचं साहित्य घेतलंय. पाऊस बघा आजूबाजूला कसा आहे सुरू. जंगलात बघा रानात आलोय आम्ही. हा व्हाळ बघा, व्हाळाला पाणी सुटलंय.
तर आता आपण पोचलो आहे आपल्या पार्टीच्या जागेवरती.
सगळी मंडळी पण थांबलेत बघा सगळे आपले. सुरुवातीला येऊन आपल्या भावांनी सगळी तयारी केली. इथं व्हाळ आहे बघा छोटासा, मस्त ताजं पाणी वाहतंय. आणि इथं बघा चूल मांडली आपण. मंगेश बघा चिकनची साफसफाई सुरू चालू. स्पीकर पण आणले पोरांनी नाचायला. हा बघा रोहित बघा बॉडी शो बॉडी शो करतोय. हा
ते कॅश ऑन डिलिव्हरी का विचारा.
कॅश ऑन डिलिव्हरी मागवली होती आम्ही पार्टीसाठी ऑर्डर झोमॅटो मधून.
नाही, कॅन्सल करा तुमच्या जागेवरती कॅन्सल.
हा ना, ऑर्डर उशिरा झाली, ऑर्डर उशिरा आले ऑर्डर.
पैसे नाही.
हा तर आपल्या भावाचा बर्थडे अनिकेतचा, त्याचं केक सेलिब्रेशन चाललंय.
ए ए मग बर्थडे बर्थडे हा आहे तर पार्टी इकडूनच घ्यायची होती ना.
मग बर्थडेचं गिफ्ट बघा.
हे घ्या ना कॅश, हे घ्या.
लेग लेग बस बस चालू आहे चालू आहे.
दे दे त्याला दे, सचिन दे.
फोटो काढा पहिलं. बघा हा असा बर्थडे रानात पार्टी कोणी रानात केक सेलिब्रेशन कोणीच नव्हतं केलं.
ए इकडे या बड्डे, इकडे ये.
Happy birthday to you. अरे खा तू, अरे भरव त्याला. हा, इकडे काढ फोटो. चलो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कसं वाटतंय तुला रानात केक आपला बर्थडे सेलिब्रेशन करून तुझं?
धन्यवाद. एकदम मस्त.
मस्त वाटतं ना? असं रानामध्ये कधी बर्थडे सेलिब्रेशन नव्हता झाला.
अजून झाला नाही आता.
हा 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 तेच बघ,
पुढच्या वर्षी असंच येऊ दे बर्थडे माझा, अशीच पार्टी.
पुढच्या वर्षी असाच बर्थडे पार्टी देऊ दे
रेकॉर्ड होतंय सगळं, रेकॉर्ड होतंय सगळं.
स्पॉन्सर ना.
हा
हा, पुढच्या वर्षी आला ना की स्पॉन्सर मी.
तर आता बघा इथं मटन चिकन शिजत घातलंय मित्रांनो. चूल पण आहे, मटन शिजतंय मस्तपैकी, कड आलाय. आणि तिकडं बघा, तिकडं चिकन साफसफाई चालू आहे, चिकनचं काम चालू आहे. आणि अशा प्रकारे काही टेंट ठोकलाय आपल्या भावांनी.
बोलायचं ना नाना घरी. त्यात नाही मला हे म्हणले होते कसलं किचन किंग आणलाय. हो, किचन किंग आहे ना, देऊ का?
मॅरिने मॅरिनेशन सुरू आहे.
सांगितलं ते आणलं नाही.
ए कलर टाकला का?
हो.
हे का बघ कलर एवढा आलाय. लाल तिखट थोडंसं टाक.
नंबर पाहिजे एक नंबर. पुढच्या वर्षी ऑर्डर भेटली पाहिजे मला.
मिरची पावडर कुठे आहे?
बाकी काय आणायचं, फक्त डोके आणायचे आणि नंतर झाडांना खेकड्याची ऑर्डर द्यायची.
मुंडी फ्राय चालू आहे.
पर्सनल मला पद्धती माझ्या फरसान देतो दोघे.
आपला गणेश दादा बघा कांदा कापून घेतोय आपल्याला.
हा कांदा आपला आपला कांदा कापून होतोय. कापा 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 कांदा
हा आपण खास कांदा कापण्यासाठी मुंबईवरून आचारी बोलवलाय आपण. बघा कसा स्पीड बघा, भावाचा स्पीड बघा, आपला मॅच करू शकत नाही कोण,
पा चिकन धुवून पाना ओतून ठेव. स्पीड स्पीड बघा.
कोण मॅच करू शकत नाही. तर बघा अशा प्रकारे इथं झरा वाहतोय. इथून जमिनीतून झरा वाहतोय. आणि आपल्या मंडळींनी बघा इथे पाणी पिण्याची पाण्यासाठी सोय केली आहे. तिथं आपल्या खाली हांडा लावून वगैरे पाणी घेऊ शकतो आपण.
तिथून झरा आला मित्रांनो. हा, इथं कसं पाण्याची सोय केली, व्यवस्था केली आपण. कोणाला पाणी प्यायचं असेल तर इथं येऊन पाणी पिऊ शकतो आपण. आणि बघा इथं छोटा झरा आहे. साफसफाई सुरू आहे, चिकनची साफसफाई. मॅरिनेट होतोय मस्त, मसाला वगैरे लावलाय त्याला बार्बिक्यूसाठी. तर आता बघा खायला सकाळी स्नॅक्स म्हणून बघा फरसाण आणि कांदा कापून घेतलाय. सगळ्यांना फरसाण मग खाऊन घेतोय.
तर आता चिकनची रस्सा भाजी शिजवायला सुरुवात केली आहे.
तर आता बघा सगळे बार्बिक्यू बघा काय होतंय सळीला.
ओके, धन्यवाद नाना, आपला आभारी आहे.
थोडं गॅप ठेवा मध्ये.
घे बाबा, ती घे पहिली, ती घ्या.
अरे जरा थांबा, लय प्रॉब्लेम आहे मला धुवायचं.
झाला मुरला. ओके आहे. अरे आपला पेटत नाही.
कडक दोन मिनिटं फक्त.
टेकव आज टेकव.
तिकडं पेटव ना, ते पेटव ना.
आता शिजलंय बघा चिकन.
एवढा तेल जळू दे आणि अरे काळीच कुठं आहे का? मगाशीच बाजून खाल्ला.
तर मंडळी इथे बघा, आता इथे आपण जेवण बनवायची जागा होती. पाऊस पण जोरात सुरू झालाय बघा. आणि आपली काही मंडळी आता तिकडं जागा करतायत जेवायला बसायला, त्यासाठी गेलेत बघा तिकडे वर. पाऊस जोरात सुरू झालाय. ए पाऊस आला रे, सापडलाय. एकटा एकटा काकडी खातोय बघा, लपून लपून. हा बघा सापडला मला हा. हा तिकडे दिसेल छत्रीतनं. हा बघा हा सापडलाय किशोर दादा मला एकटा एकटा काकडी खाताना. चला मी पण भागीदार झालो याला. दे लवकर कोणतरी यायचा.
मीठ पाहिजे तर तिकडनं मीठ.
काकडी खाताना सापडलाय आपल्याला. मी पण खातोय काकडी बघा.
हे हमारा पोटला
ये नई रेसिपी की है हमने अभी.
नाही ना फाडणार,
हा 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 हा
मस्त वास येतो.
लय भारी आहे.
कडक. ये देखो, ये करा टेस्ट करा एक एक
काय ते
पोटला
बरोबर आहे ना?
ए भारी भारी.
एक नंबर झालाय.
ए, घ्या घ्या.
बघा बघा
ए बघा बघा.
पोटला पोटला.
पाणी नाही का? भाजी थोडी मारा. ए माग भाजी आहे, उलटी कराल.
तर आता तिथला टेंट घेऊ इथं आणलं आम्ही. इथे जेवायला बसायची सोय करतोय, सगळी साफसफाई करतोय. गवत आहे ना त्याची सगळी साफसफाई करणार.
आणि मित्रांनो, हे बघा, ते सगळे आपलं काम करतात आहे.
हो, इथे बघा, आता इथे बांधून ठेवले, बनाने बांधून ठेवलेले. हे पप्पा बघा, पप्पा पप्पा आहे करा.
हाय.
हा. हे बघा, तात्या पण आहेत. अनिकेत, हे बघा <laughs> तात्या बघा, दत्तर तात्या.
कोशिंबीर करतायत.
भजन मंडळ आहे ना तुमचं?
भजन म्हणू, भजन
हा.
हे पण टाकणार आहेस तू?
बघितलं.
नवीन बुवा तयार झाले वाडीत आपल्या, हार्दिक अभिनंदन.
एक काम करा,
माळ घातलं तर अशी हे होणार नाही party.
अरे हा फोनचा मालक कोण आहे? अरे मग कुठं पडलाय तुला माहितीये का?
मोबाईल कुठे टाकला होता?
हे आहे, हे बघा, हे असे आमची केळीची पान आहे.
पत्रावळी तयार करतोय आता आम्ही.
पत्रावळी तयार करतोय.
हे बघा,
इथं पण बघा कुठं बसतो का.
हे बघा, रानातल्या पत्रावळ्या तयार करतोय आता आम्ही केळीच्या. तर रानात जेवायला बसलोय आम्ही, राखण देतोय आता.
हा काय हिशोब?
सगळे आता जेवायला बसले.
आणि आता सगळे चिकन मटन.
पाऊस बघा, पाऊस जोरात सुरू झालाय. बघा, इथे पाणी बघा सोडायला लागलं.
याला याला म्हणतात जंगलातला जेवण. हा असाच पाहिजे.
पाऊस आला तर बरा झाला, आता उत्तम झाला.
कसं झालं म्हटलं? एक नंबर.
एक नंबर.
ओके, सगळ्यांना जेवण आवडले. खेकडे खेकडे कुठे होते?
पाणी, तात्या पाणी.
तर आता party करून झाली मित्रांनो. सगळेजण बघा पाठीमागे दिसतात, सगळेजण बसलेत आराम करत, गप्पा मारत वगैरे. आता सगळी साफसफाई करून जाणार आहे आम्ही घरी मित्रांनो. आचार्य आचार्यांचा सत्कार करा.
अचानक सत्कार पण करायचं आहे, पण थोडासा वेळ लागेल, पण आम्ही करणार.
मग आता साफसफाई करते भांड्यांची.
निर्मा संपला, मग आता काय माती घासा लागतो.
मातीने काम करून घेतो रानात.
चाललोय मी आणि आम्ही संध्याकाळी परत खाणार.
हम्म आता उरलेला आम्ही परत खाणार आहे. सगळी निघाली मंडळी आपली बघा.
तू म्हटलंस की चांगली नाही म्हणून. मी ना मला ए, तुम्ही कुठून आलो?
तर मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा.